हे बघा आता काय काय आणलंय आपण हत्तीसाठी. तुम्ही काय आणलाय?
आम्ही कलिंगड
तुम्ही कलिंगड आणलाय, मी कोबी आणलाय आणि काकडी आणली आहे आणि गूळ आणलाय, तो उद्या सकाळी देऊया. हा ठीक आहे ठीक आहे. दिसला काय सगळेजण? खातोय काय? कोबी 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 खातोय काय? कोबी खातोय? काय बाई गडबड गडबड गडबड. सारखा हत्ती एक आपला येत असतोय, हत्तीची मिरवणूक. ते पंचकल्याण पूजा आहे ना आमच्या इथे, त्यामुळे सारखी गडबड गडबड. सारखं बाहेर जायचं आत यायचं, बाहेर जायचं आत यायचं, काहीतरी हत्तीला भाजी काहीतरी घेऊन जायची खायला. काय ग बाई किती गडबड चालू आहे. चला आता काय, आता बाहेर तर जायला होणार नाही आज मला. संध्याकाळी काहीतरी खायला करते. थालपीठ लावू काय? काकड्या आणल्यात हत्तीसाठी, त्यामुळे आहेत काकड्या. इथे तयारी केलेली आहे काकडी, कांदा, अरे तीळ कुठे ठेवले मी? ओवा, जिरं, तीळ ठेवलेत कुठं तरी, बघूया थांबा. आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे, धणे, हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं, हे सर्व मी मिक्सरमधनं काढून घेणार आहे आणि तीळ तेवढे अजून इथं घालणार आहे. पटकन मिक्स मिक्सरमधनं काढून घेते, कारण तो हत्ती एक सारखा जायला लागला, त्यामुळे लाईट काढायची शक्यता आहे. मिक्सरचं काम आधी करून घेते. गुर्र गुर्र, हे गुर्र करायचं आहे, फार गिर्र करायचं नाही.
चटणीसाठी करायचं नाही, हे थालपीठासाठी करायचं आहे. त्यामुळे असं अघळ चघळ करून घेतलेलं आहे. हे थालपीठात आपण मिक्स करणार आहोत, ठीक आहे. आणि आता आपण काकडी कोचून घ्यायच्या ऐवजी मी खिसून घेणार आहे आज. काकडी आणि कांदा दोन्ही पण खिसून घेणार आहे, लवकर होईल आणि साल काढणार नाही, कारण जे काय सत्व आहे, विटॅमिन्स जी आहेत ती सालीतच आहेत ना. मी आता गळ्यातलं बदललं कारण आणि एकदा मिरवणूक येणार, त्यामुळे मी गळ्यातलं बदललं. का तर ते व्हिडिओ केलेलं लक्षात यायला पाहिजे ना, कशाला कुठलं जोडायचं ते, म्हणून आता हे गळ्यातलं घातलेलं आहे. ह्याचा आता रंग गेलाय त्यामुळं बरं असू दे. चला, तुम्ही म्हणता ना मॅडम हात दुखतोय अंगावर काढू नका. होय हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं, अंगावर काढू नका. पण काय झालं माहिती का, बाकीच्या सगळ्या ॲक्शन्स आहेत, फक्त हे इथली जर ही जर पुढची होत नाही किंवा मागं असा एवढाच जातोय, ह्याच्या वर जात ह्याच्या वर जात नाही, मागं पण असं जात नाही. काही नाही सोडा, वर्षभराने आपोआप होईल कमी. बॉडीची स्वतःची काहीतरी हिलिंग असतेच की. आ दुखायला लागलं दुखायला लागलं दुखायला लागलं, कळ लागली जोरात. मागं केला ना हात, मागं करता येत नाही. फक्त एवढंच झालं, मी तो शेक घेतला त्यामुळे मला वरचं काही असा हात वर केल्यावर जे इथं भयानक कळ लागायची ती कमी झाली. आता ही मागची कळ कशी कमी करायची काय कळे ना. पुन्हा एकदा जाऊन येऊ का? मला ते उगाच एम आर आय करा, येऊ करा, तेव करा असं आजकाल चालू असते सगळ्या डॉक्टरांचं. मला काही ते करायचं नाही आणि मी करणार पण नाही. एकतर पैसे वेस्ट, आणि मी कितीतरी जणांचं बघितलं, व्हायचं तेव्हाच बरं होत असते. प्रॅक्टिसमध्ये सुद्धा आम्ही बघितलंय सगळं, कितीही गडबड केली तरी ते काही शक्य नसतं. फक्त आपण औषधं घेऊन काय करतो, तात्पुरतं आपण मानसिक समाधान, एक प्लासिबो इफेक्ट की आपण औषध घेत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामुळे थोडं आपल्याला पेन रिलीफ होतं. चला, काकडीची पुढची बाजू आणि मागची बाजू दोन्ही खाऊन बघायची, कडवट आहे का. काकडी मस्त, कांदा पण शिजणार आहे.
हातावर पाणी घेऊन आले. तुम्ही विचारणार मॅडम हात धुतला का नाही, है की नाही? कांदा सुद्धा मी असा खिसणार आहे, म्हणजे बारीक चिरत बसायला नको, होय की नाही? Idea idea idea. कांदा चिरून झालेला आहे. कांदा चिरून नाही, खिसून झालेला आहे, एकदम बारीक आणि मस्त. थालपीठाला हा असाच लागतो. म्हणजे त्यातला जो रस आहे त्यामध्ये आपण आता पीठ कालवणार ना. पीठ कुठलं कालवणार माहिती काय? प्रीमिक्स, आमचं नेहमीचं प्रीमिक्स, डोसा प्रीमिक्स, ते कालवणार आहे मी आज. ह्याच्यात मी आता जिरं, ओवा आणि तीळ घालून घेते, हिंग आणि हळद. हळद तर काय आपल्याला भरपूरच लागते ना, त्यामुळं हिंद हिंग आणि हळद असं आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. धने वगैरे सगळे आपण मिक्सरमध्येच टाकले होते ना, तर मिक्सरच्या भांड्यातलं सर्व आपण यामध्ये काढून घेऊया. हे बघा, चमचमीत सगळा मसाला. ह्याच्यातला थोडा ठेवला असता तर उद्या डाळीच्या कोशिंबिरीला झाला असता, होय की नाही? सगळ्याची गडबड माझी. आता हे थालीपीठ आपण करणार आहोत, त्याचा मसाला सगळा तयार आहे. आता फक्त पीठ घालायचं आहे त्याच्यात. सुंदर दिसायला लागलंय बघा. आता पीठ घालू आपण, पीठ आणि मीठ दोनच गोष्टी घालायच्या. आता हे आपलं डोसा प्रीमिक्स आहे, हे आता थालपीठ प्रीमिक्स म्हणून मी वापरणार आहे. ह्याच्यात ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, हरभऱ्याचे हरभऱ्याची डाळ आहे, गहू आहे, उडदाची डाळ आहे, मुगाची डाळ आहे आणि सगळा खडा मसाला आहे. त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही, काहीही नाही. फक्त आता हे सर्व घातलं, मीठही घालते आणि घालूया. ऐको, मीठ टाकलेलं आहे मी, मीठ टाकलो आणि आता मी तेल टाकते थोडंसं. वेगळं पाणी मी याच्यात टाकणार नाहीये. ओके, किती सुंदर दिसतंय बघा. हे थोडंसं मी काढून ठेवलेलं आहे. आता छान मळून घेते आणि मग दाखवते.
हा मस्त थालीपीठाचा गोळा तयार झालेला आहे. आता याच्यात आपण फक्त दोनच थालीपीठं लावणार आहोत. तर यासाठी प्रथम ही कढई घेतलेली आहे. या कढईत तेल टाकते मी. असं तेल जास्त चालतं थालीपीठाला, काही प्रॉब्लेम नाही. आणि मग त्यानंतर हा गोळा, आता कसं आहे, माझ्या या थालीपीठाच्या ह्याच्यात उडदाचं पीठ वगैरे आहे ना, त्यामुळं चिकट झालं आहे, पण चालतं याला. आता हा गोळा मी असा याच्यात ठेवला, चांगला रबरबीत तेलाने हे केला आणि हा आता मी असा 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 करून थालीपीठ याच्यात लावणार. असा उलट्या हाताने लावायचं, हे उलट्या, हे असं या पद्धतीने हे असं लावायचं उलट्या हाताने. याला असे होल पाडायचे. लावून झालेलं आहे आता हे एवढं. आणि आता गॅसवर ठेवायचं, मंद गॅसवर. गॅस बारीक ठेवलेला आहे आणि झाकण ठेवलेलं आहे वर. आता चुर्र आवाज येतो त्यावेळेला बंद करायचं. माझ्याकडे एक छोटासा तवा आहे, फुलक्याचा तवा, स्पेशली हा फुलक्याचा तवा आहे. तर याला मी आधी तेल लावून घेते आणि दुसरं थालीपीठ या फुलक्याच्या तव्यात लावते. हे पहा, सगळीकडे तेल लावून घेतलेलं आहे. थालीपीठाला तेल मात्र अगदी होलसेलमध्ये लागतं, हं, कमी तेलामध्ये थालीपीठं होऊ शकत नाहीत. बरं चला, आता हा गोळा आणि जरा सुद्धा याच्यावरती आपण तेल घालू शकतो, म्हणजे कारण ह्याच्यात उडदाचं पीठ आहे ना ढीगभर, त्यामुळे मग आपल्याला हे चिकटतंय. मग हे चिकटू नये म्हणून मी असं इथे सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने मी हे असं थालीपीठ लावते. हे लावताना तुम्हाला दाखवायचं होतं मला, असं उलटं लावताना, म्हणून मी तवा घेतला. हे पहा, मस्तपैकी आपलं थालीपीठ लावून झालेलं आहे. चला, आधीचं थालीपीठ, याच्यावरचं झाकण आता आपण काढलेलं आहे. हे आत्ताचं थालीपीठ. आता ह्याच्यावर झाकण कसं ठेवायचं हा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे. बदलत बदललेला आहे, अजून बदलायला हवा आहे. वा छान.
आता हे उलटवूया. वा, काय सुंदर निघालं थालीपीठ, गरम गरम. आता इकडे बघूया काय झाले. इकडचं पण झालंच वाटतं ते. किती तीन चार मिनटं सुद्धा लागत नाहीत. चला, यावरचं आता आपण झाकण काढून ठेवलं. हा तवा माझा वापरातला नाही आहे, त्यामुळे माझं दुसरं थालीपीठ छान निघालं नाही, तुकडे झाले त्याचे. मात्र पहिलं थालीपीठ मस्त निघालो, कारण हा तवा वापरतच नाही ना हल्ली वर्षानुवर्षे. अचानक काढल्यामुळं तो सेट नाही आहे तवा, तवा सेट लागतो हो का नाही. चला असू दे, थालपीठ खाण्यासारखं झालेलं आहे, पण दुसरं थालपीठ मोडलेलं आहे. हे हे अर्ध आणि याच्यात अर्ध ठेवलेलं आहे. हम्म आणि एक थालीपीठ मस्त निघालेलं आहे. घ्या थालीपीठ. आणि यामध्ये उडदाची डाळ असल्यामुळे हे चिकटत आहे, त्यामुळे डोसा प्रीमिक्सचे <laughs> थालीपीठ वापरण्यात काही शहाणपण नाही. आपण याचे आप्पे करू शकतो पण थालीपीठ करू शकत नाही, कारण याच्यात आहे उडदाचे डाळ आणि ती किलोभर घातलेली आहे. एक किलो ज्वारीला एक किलो उडदाची डाळ आपण घातलेली असल्यामुळे चवीला जरी ते छान झालं तरीही हे तव्यावरचं हे हे तुकडा थालीपीठ म्हणून खायचे आहे आपल्याला. चविष्ट नक्कीच झालेले आहे, नो प्रॉब्लेम, परंतु निघाले नाही. पण तेच थालीपीठ जर का मी यामध्ये लावले असते तर ते निघाले असते, कारण की ह्या कढया सगळ्या नेहमी वापरातल्या आहेत आणि हा जवळजवळ वर्षांनी तवा काढला होता, त्यामुळे हा गोंधळ झालेला आहे. थोडक्यात तवे, भांडी हे सगळे रोजच्या वापरातलेच वापरावे, अचानक दुसरा काढू नये. विषय संपला. टेस्टी झालेले आहे. चला खाऊया आता, मस्तपैकी लोण्याबरोबर खाऊया थालीपीठ. थालीपीठ चवीला छान झाले का हो? कारण त्यात उडदाची डाळ उडदाची डाळीचं पीठ आहे, त्यामुळे मला जरा कसं लागतंय माहीत नाही, बघायला पाहिजे. आणि जास्त घातली आहे ना, पण छान झालं आहे नाही? मला पण ते खुसखुशीत आणि चांगलं वाटतंय. हो लोणी, थांबा थांबा थांबा, बेतानी घ्या लोणी, असं उलटा सुलटा आता नको. तर हे घ्या, सगळंच घ्या लोणी हाताने. चला मी पण घेते आता. अजून साडेआठ वाजायचे आहेत, त्याच्या आतच आपलं झालं. मस्त मस्त.
थालीपीठ, लोणी, कैरीची चटणी, कैरीचं लोणचं, ताक, सांडगे, कांदा, परफेक्ट. छान झालं हो, मस्त, एकदम टेस्टी टेस्टी झालेलं आहे. फक्त तो तवा मी खूप वर्षांनी काढला, त्यामुळं निघालं नाही एवढंच. मस्त झालं, फर्स्ट क्लास. तुकडे झाले मग काय झालं, नाहीतरी तुकडे करूनच खायचं ना. नंबर एक.